संजीवनगिरीतील श्री दत्त देवस्थान आडी इथल्या मठात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री दत्त जयंती निमित्त आयोजित परमाब्धी विचार महोत्सवाच्या आठव्या दिवशी परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी परमाब्धीचा स्वभाव स्पष्ट केला. पुणे बेंगलोर महामार्गावर निपाणी शेजारील आडी देवस्थानमध्ये दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. त्यानिमित्त आठवडाभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी श्री दत्तगुरूंच्या चरण चिन्हांवर अभिषेक करून महाआरती, नामजप, भजन कार्यक्रम झाला. गुरुचरित्र पारायणात शेकडो भाविक सहभागी झाले होते. रात्रीच्या प्रवचनात परमात्मराज महाराजांनी नदीचं उदाहरण देत संकटही कधी कधी मानवासाठी उपकारक ठरतात, तसंच सर्व संप्रदायांना एकत्र आणणारा परमाब्धी हा सत्य ज्ञानाचा समुद्र असल्याचं सांगितलं. परमाब्धी स्वप्न दाखवत नाही तर माणसानं पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची प्रेरणा देतो. सत्य दर्शन घडवून मनुष्याच्या स्वभावात परिवर्तन करण्याची शक्ती परमाब्धीत आहे असं त्यांनी नमूद केलं. भजन संध्या कार्यक्रमात करनूर, पडलीहाळ, हांचिनाळ, गळतगा गावच्या मंडळांकडून भजन सादरीकरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातून आलेल्या हजारो भाविकांनी प्रवचन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला.